अरे Vishal Varpe करतोय तरी काय? रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. जसं की तुम्हाला माहित आहे, आम्ही चाललोय मावशीच्या वाढदिवसासाठी. मावशीने तिच्या वाढदिवसाची तयारी एकदम जयतच केली होती. तिथे गेल्यानंतर लाडाचा जावई म्हणजेच माझे पप्पा त्यांच्या सासऱ्याला लगेच भेटले. 1 जूनला असतो सर्वांचा सार्वत्रिक बर्थडे, तर आमच्या मावशीचा पण होता बर्थडे. ह्या आमच्या छोट्या मावशीला सर्वांनी दिल्या बरं का बर्थडेच्या शुभेच्छा. त्यानंतर आम्ही लगेचच भेटलो आमच्या मावशीला. ही आहे आमची मोठी मावशी. कार्यक्रम सुरू होण्याआधीच तिथे झाला थोडासा पाऊस. बरं झालं मित्रांनो, पावसाने तर थोडक्यातच आवरलं. आमच्या मावशीने वाढदिवसानिमित्त केला होता डीजे बुक, कारण आता डीजे मध्ये नाचून सगळ्यांना मिळणार सुख. त्यानंतर मस्तपैकी डीजे झाला चालू आणि मग काय तर सर्वजण लागले एकदम मस्तपैकी नाचायला. आणि त्यामध्ये आमच्या मावशीची आत्या ती एकदम मस्तपैकी नाचायला लागली. मित्रांनो, यावरून समजतं की आनंद साजरा करायला वयाचं काही लिमिट नसतं. डीजे म्हणल्यावर सगळ्या मावश्या, मम्मी, पप्पा त्यांनी सर्वांनी मस्तपैकी डान्स केला आणि मी या आजी बरोबर एक छोटासा मस्तपैकी व्हिडिओ बनवला डान्सचा. त्यानंतर वेळ आली ती आमच्या मावशीच्या बर्थडेची. त्याच्यानंतर मम्मीने मस्तपैकी मावशीला दिलं गिफ्ट. मावशीने आणला होता मस्तपैकी केक. केक तर खूप सुंदर दिसत होता. मावशीचा होता 55वा वाढदिवस आणि या 55व्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन मावशीने खूप सारं जोमात केलं होतं. त्यानंतर मावशीने घेतला मस्तपैकी केक कापून. सगळ्या फॅमिली सोबत बर्थडेचं सेलिब्रेशन तर खूप मस्तपैकी झालं. बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी खूप सारी माणसं जमली होती, त्यामुळे बर्थडेला अजूनच मज्जा आली. चला तर मित्रांनो, आमच्या मावशीला घेऊ द्या केक कापून. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज घ्या तुम्ही फॉलो करून. धन्यवाद.